निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण आपल्या जुन्नर तालुक्यातील असणाऱ्या मायबाप जनतेकडे आशीर्वाद मागण्यासाठी, मतदार राजाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि ग्रामदेवताचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमची ताई चौथ्यांदा रणांगणात उभी आहे. तुम्हाला ज्ञात आहे की आधीचे 3 पराजय तुम्ही पचवले आहेत, परंतु नाना म्हटले तसं गद्दार घरात असले तर ते वारंवार होतात. एरवी धावून धावून माईक हातात घेणारे आज माईक हातात घ्यायला धजावत नाही, याचा अर्थ गद्दारी कुठेतरी घुसली आहे आणि यावेळेला मी गद्दारांना माफ करणार नाही. मी देवीच्या देवळात आहे. जर अशा पद्धतीने कोणी वागणार असेल तर कोणी कोणावर विश्वास ठेवणार नाही आणि कोणी कोणाला साथ देणार नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक ताई म्हणून प्रत्येक काम लागलं, प्रत्येक प्रसंग आला की तुम्ही माझ्याकडे धावून यायचं, माझ्याकडून 5 वर्ष काम करून घ्यायचं आणि मी विधानसभेला उभी राहिल्यानंतर कोणाच्या प्रेशरखाली इतके आहात तुम्ही, की एवढ्या दबावाखाली तुम्ही आज माझ्यासमोर बसलेला, देवाच्या देवळात बसलेला आहे. तुम्ही एका महिलेचा अपमान करण्याचं धाडस करताय, हे बरोबर नाही. मी धर्माच्या नावावर लढते, मी हिंदुत्वाच्या नावावर लढते, मी विकासाच्या मुद्द्यावर लढते आणि इथे जर एवढं प्रेशर असेल तुम्ही तर हे तर बरोबर नाही. कारण पदं येतील, पदं जातील, पण माणसाने लक्षात ठेवावं, माणसाची माणुसकी, माणसाने केलेलं कार्य त्याला त्याची पावती मिळाली पाहिजे. 3 वेळा माझा घात झाला तो सुप्रियांकडनंच झाला, ज्यांना मोठं केलं त्यांच्याकडनंच झाला आणि आज आम जनता माझ्यासोबत आहे, महिला माझ्यासोबत आहे, ज्येष्ठ माझ्यासोबत आहे, तरुण सुद्धा माझ्यासोबत आहे. म्हणूनच मी गद्दारांना बाजूला ठेवून या ठिकाणी माझ्या असणाऱ्या जनतेच्या सोबत, मायबाप जनतेच्या सोबत तुमच्या विश्वासावर या रिंगणात उभी आहे आणि माझी पूर्ण माझा विश्वास आहे का जर देव जगात आहे तर तो माणसात आहे आणि माणसातला देव जागा होऊन मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. येणारी 20 तारीख आणि त्या ठिकाणी असताना 5 नंबरचं बटन, कुकर ही निशाणी, याला प्रचंड बहुमताने आपण खुडद गावाने आजपर्यंत केलेला जो इतिहास आहे, जो कुठल्या आमदार खासदारांनी तुम्हाला दिला नाही, त्याच्यापेक्षा 10 पट मी या ठिकाणी नुसता विकास नाही केला तर तुमच्यावर येणाऱ्या प्रसंगाला धावून आलेले आहे. प्रत्येक तुम्ही सांगा ते काम मी तुमच्यासाठी केलेलं आहे. मग डीपी पाहिजे आशाताई, पाणी पाहिजे आशाताई, गावतळे पाहिजे आशाताई, काही पाहिजे की आशा, घरकुलं पाहिजे आशाताई, सगळ्या गोष्टीला आशाताई. मग आमदारकीला आशाताई चालत नाही का? का बरं? जिजाऊने शिवबाला जन्माला घालून स्वराज्याचं तोरण बांधलं ते ह्याच तालुक्यात. या ठिकाणी मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणारी सुद्धा राणी लक्ष्मीबाई याच आपल्या महाराष्ट्रात. आणि मग तुम्ही सगळेजण अशा पद्धतीने घाबरलेले भेदरलेले दिसताय, मला कळत कारखाना कारखाना दोन्ही डायरेक्टर माझ्या दोन बाजूला आहेत. यांनी कधी 200 रुपये भाव शेतकऱ्याला उसाला वाढवून दिला का? दिला का कधी? आज 1200 कामगार यांचे बाहेर फिरतायत. विचारायची ताकद आहे का यांची की हे आमच्या शेतकऱ्यांचा कारखाना आहे? नेहमी काय सांगत असतात? हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, ऊस सभासदांचा कारखाना आहे. मग कारखान्याचा चेअरमन आज आमदारकीच्या उड्या मारायला निघाला, स्वतःच्या जीवावर मारायला. प्रत्येकाने संस्थेला वेठीला धरू नये आणि डायरेक्टरांनी पण गप्प बसून तमाशा बघू नये. तुमच्याकडे डायरेक्टर होतो का नाही होतो, पण आपण झालो तेवढं पावलं म्हणायला पाहिजे आणि जनतेचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचा कारखाना आहे, तिथून त्यांचे पगार होतात त्या कामगारांचे आणि आज त्यांचा वापर भर सगळीकडे तुम्ही पहा, तालुक्यामध्ये सगळीकडे जवळ 1200-1300 कामगार फिरतायत, चिठ्ठ्या घेऊन घेऊन फिरतायत. एकाला विचारलं तर तो घाबरून काल सांगत होता, अहो आम्हाला काढून टाकतील हो, जबरदस्ती चाललेली आहे. अशा प्रेशर खाली कारखाना चालवता का? जनतेला लुटायचं काम करता का? माझा सवाल आहे, विचारा का तुम्ही कोणाच्या जीवावर मजा मारताय? इथे उसाला बाजार द्या तर तुम्हाला देता येत नाही, त्यावेळेला कायदा आडवा येतो आणि मग इथे आमचे कामगारांचे, शेतकऱ्यांचे पैसे, कामगारांचा जो खर्च होतोय त्या कामगारांना तुम्ही आज वापरताय, त्याच्याबद्दल कोणी विचारायचं? ज्या अतुल बेनके ज्याला तुम्ही संधी दिली, बापाला 20 वर्ष दिली, तरी तुमचे प्रश्न कधी सुटले नाही, रस्ता होत नव्हता. त्यावेळेला रात्रीच्या 1 वाजता इथे येऊन तुमच्या उपोषण, तुमचं आंदोलन, तुम्ही मतदानाला बहिष्कार टाकला. खासदारकीला मी इथे 1 वाजता उभी राहिली, मी स्वतः राहिली का नाही राहिली? विसरला सगळं, सगळं विसरला. तो माफ करेल का? ती देवी माफ करेल का कोणाला जर अशा पद्धतीचा कारभार चालला तर? या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला ताई पाहिजे. एखादा प्रसंग आला, पोलीस स्टेशनला यायचं ताई, एखाद्यावर अत्याचार झाला ताई, एखाद्याची पोरगी पळून गेली ताई, एखाद्याला घरकुल पाहिजे ताई, गोठे पाहिजे ताई, या ठिकाणी पाईप पाहिजे ताई. तिथे गावकऱ्यांचं काम होत नाही, वर्षभर माझ्या पाठीमागे फेऱ्या घालून माझ्याकडून करून घेतलं तेव्हा ताई. प्रत्येक काम ताई, कोट्यावधीचा निधी इथे आणणार ही ताई. आणि आता जेव्हा ती चौथ्यांदा 3 वेळा तिचा पराभव स्वकीयांनीच केला, जनतेने नाही केला, स्वकीयांनी केला, ज्यांना मोठं केलं त्यांनी केला. आणि त्यांचं ऐकून जर या ठिकाणी कोणी अशा पद्धतीचं वागत असेल तर त्याला देव माफ करणार नाही. माझा विश्वास आहे की देव आहे आणि देव मला न्याय देणार आहे जनतेच्या रूपाने, तुमच्या रूपाने. दादा, तुम्ही लोक मलाच मतदान करणार आहात. किती कोणी प्रेशर खाली असलं तरी महिला भगिनींचा निर्णय पक्का झालेला आहे. 3-4 महिन्यांनी फोन चालू आहे का ताईंनी या गद्दारांना जवळ घेऊ नये, ताईंनी जनतेत उतरावं, जनतेशी संवाद साधावा. जनता ताईंच्या मागे आहे, महिला ताईंच्या मागे आहे. आज पुणे जिल्ह्यात एकमेव महिला येऊन उभी आहे, कोणत्याच पक्षाने एकही महिला दिलेली नाहीये. 13 तालुक्यामध्ये एकही आमदार महिला नाहीये. आणि मग जर 20-22 वर्ष मी तुमच्यासाठी काम करते आहे आणि जेव्हा माझं एक स्वप्न आहे का हा जुन्नर तालुका विकासाकडे कसा न्यायचा, ज्यांना ज्यांना दिलं त्यांनी तुम्हाला फक्त फसवण्याचं काम केलं, बिकट सफाईच्या नावाखाली फसवलं, प्रत्येक वेळा आंदोलनं केली, परंतु तुमचं एकही काम विधायक तुमच्यासाठी हॉस्पिटल कोणती केस असते की सगळ्यात पहिले तुम्हाला ताई आठवते. मग वॉलचं ऑपरेशन करायचं आहे, हार्टचं ऑपरेशन करायचं आहे, कोणाला सर्पदंश झाला तर सगळ्यात पहिली आठवते ती ताई. पण या ठिकाणी 40 वर्षे ज्यांना सत्ता दिल्या त्यांनी एक हॉस्पिटल उभं केलं नाही. तर आता हॉस्पिटल उभं केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, तर त्यांचं हॉस्पिटल बंद पडेल. शाळा कधी जिल्हा परिषदेच्या मी केल्या नाही, त्या मी येऊन केल्या, अंगणवाड्या मी केल्या. त्यावेळेला आता त्यांच्या शाळा बंद पडतील. बापाने एक शाळा बांधली, शासनाची जागा विकली, पोरांनी एक शाळा बांधली आमदार झाल्यावर खेडेगावमध्ये. मग हा त्यांची प्रगती, ही खऱ्या अर्थाने मतदारांची प्रगती आहे का त्यांची प्रगती आहे? मग हे असे सगळे वागणारे कोण कुलस्वामीचा लाभ घेत आहेत, तिथले कामगार वापरतायत, कोण श्रीराम पतसंस्थेचा लाभ घेते, तिथले कामगार वापरतायत, शिक्षकांचा लाभ घेतात, शाळेचे कामगार वापरतायत. 22 वर्ष तुमच्या समोर आहे. 8वी निवडणूक आहे. तुम्ही 8 निवडणुकांमध्ये 4 जिल्हा परिषद निवडणुका पाहिल्या, त्या चौथी ही विधानसभेची निवडणूक पाहताय. कधी बघितलं का माझ्याबरोबर कुठल्या संस्थेचा वापर मी करताना? कधी कोणाचा रुपया, कधी कोणाचा चहा, कधी कोणाला त्रास माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडनं? आणि मग एखाद्या चांगल्या राहणाऱ्या, चांगलं राजकारण करू पाहणाऱ्या, समाजकारण करू पाहणाऱ्या, आज राजकारणाला कीड लागलेली आहे. ही कीड जर धुवून काढायची असेल, याच्यात जर चांगली लोक यावं असं वाटत असेल तर सत्याच्या मागे तुम्हाला उभं राहावं लागेल. धर्माचं पालन करताना धर्माच्या गोष्टी करता. मी साधू महाराज वायकरांच्या गावची कावड्याची लेक आहे आणि मी कोल्हारी बाबा डेरे यांच्या गावची सुनबाई आहे. धर्म मला कळतो म्हणून हिंदुत्व कळतं आणि हिंदुत्व टिकलं पाहिजे. आज आपल्या पोरी दर आठवड्याला पळून नेणारी लोक आहेत, उद्या घरात घुसून नेतील अशी परिस्थिती लावून जी आज उभे राहिलेली आहे. आणि मी एकटी 10 गडी एका बाजूला आहे आणि एकटी ताई एका बाजूला आहे. आणि मी सांगते की मी धर्मासाठी लढणार, मी हिंदुत्वासाठी लढणार आणि मी उद्याच्या लेकरांना न्याय देणार. आणि त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. देणार आहे की नाही देणार आहे? घाबरून बोलायचं नाही. देणार आहे का? सगळ्यांनी हात वर करा बघू. सगळ्यांनी हात वर करा, दोन्ही हात वर करा, बघू दे जरा. एवढे तर प्रामाणिक, हात वर करा, द्यावं लागतील. धन्यवाद. मी माझ्यासाठी नाही, उद्याच्या भविष्यासाठी सांगते की पुणे जिल्ह्यात विद्येचं माहेरघर म्हणवतात, पण एकाही पक्षाने न्याय दिला नाही, एकाही पक्षाने एकही महिला दिली नाही. आज हिंदुत्वात कोणी बोलायला तयार नाही, धर्मासाठी कोणी भांडायला तयार नाही. आज आपली लेकरं वारुंब्यामध्ये त्या दिवशी गोमांस पकडलं, 4 पोरं पहाटे 3 वाजता उचलून नेली. दादा चीड नाही येत अशा वेळेला? आपल्या पोरांनी धर्म पाळायचा नाही, आपल्या पोरांनी घाबरून राहायचं, मग आपल्या पोरींनी घरात त्यांना दाबून ठेवायचं, त्या रस्त्यावर फिरतील का उद्या? मग याच्यासाठी धर्मासाठी मी लढते आहे, मी जर कर्मासाठी लढते आहे, मी हिंदुत्वासाठी लढते आहे, तुम्ही किती पेटून उठलं पाहिजे? कारण कीर्तन प्रवचन काही उपयोग नाही, करू नका ते, ते ढोंग आहे. मी म्हणेन ते ढोंग आहे.
मध्ये कुंडलिक शेट करतात सुद्धा ते पण ढोंग आहे, हे पाप आहे, हे पाप झालं नाही पाहिजे. गावामध्ये गावपण टिकलं पाहिजे, आपलं हिंदुत्व टिकलं पाहिजे आणि याच्यासाठी आपण रक्त सांडलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. आणि म्हणून कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. हे सगळेचे सगळे चोर आहेत, हे सगळेचे सगळे संध्या तुमच्याकडून घेतात, तुम्हाला खोटी आश्वासनं देतात. मग बिबट सफारी काय, पाणी आणतो काय, पाणी नेतो काय, आणि बाहेरच्या जिल्ह्यातून निलेश लंकेसारखा, रोहित पवारांसारखा येऊन सांगतो त्या डिंब्याचं पाणी आम्ही माणिकडोह मार्गे नेणार खाली जिल्ह्याला. इथे जी वाघीण बसलेली आहे गपचूप बसणारी नाही, दणका देईन. इथे उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा कशा पद्धतीने आपण धडा शिकवला तुम्ही पाहिलेला आहे. त्याच्यासाठी मर्दाची अवलाद लागते, त्याच्यासाठी अंगामध्ये हिंदुत्व लागतं, धर्म लागतो आणि धर्म टिकवण्याची ताकद लागते. स्वतःच्या जीवाला जो घाबरत नाही, मरणाला आशाताई कधीच घाबरली नाही, त्यामुळे आशाताईला कोणी घाबरवू शकत नाही. परंतु तुमच्यासारखे जर माईक हातात घेताना बोलताना तुम्हाला भीती वाटत असेल तर याच्यासारखी लाजेची गोष्ट नाही. येत्या 20 तारीख 5 नंबरचं बटन आणि तिथे असणारा कुकर तो तुम्हाला पळवावाच लागेल. तो असा पळवावा लागेल का महाराष्ट्रात नाही दिल्लीपर्यंत तो पोहोचला पाहिजे. त्याची दखल जसं 9 साली जांभूळशीमध्ये 150 मतं मला आणि 8 मतं वल्लभ शेठ त्यांना पडली होती, त्यावेळेला सगळ्या पेपरला बातम्या काढल्या होत्या. तर 150 मतं ताईला पडतायत आदिवासी समाजाची आणि 8 मतं वल्लभ शेठला पडतायत. सगळ्या चॅनलला बातम्या होत्या, सगळ्या पेपरला बातम्या होत्या. असं तुमचं ओडसगाव मला 20 तारखेला चालताना पळताना दिसलं पाहिजे. मग बघा 23 तारखेला गुलाल पण आपला असेल आणि भंडारा पण आपला असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.